नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही बघू शकता तुम्ही काटापदराचा ब्लाऊज आहे. तर आज आपण एकदम पॅचवर्क डिझाईन तयार करणार आहोत. तर साडीचा जो कलर आहे ना तो अबोली कलर आहे आणि त्यामुळे साडीतलं हे थोडंसं कापड काढून घेतलेलं आहे आणि ब्लाऊज पीस आहे तो ह्या कलरचा आहे. तर त्यांनी सांगितलेलं हे कॉन्ट्रास्ट डिझाईन तयार करा. मी आता बघू शकता तुम्ही ड्रॉप ड्रॉपसारखं असं पॅच तयार केलेला आहे. तर तुम्हाला जर पॅच तयार करताना खूप प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पॅच तयार करू शकता. म्हणजे हा बघू शकता तुम्ही जो ह्याचा फॉलचा हे पुट्टा आहे तर त्याच्यावरती मी आकार काढून घेतलेला आहे आणि तोच आकार तुम्ही कॅनव्हासवरती ठेवा आणि मग कॅनव्हासवर असं व्यवस्थित ठेवून तुम्ही मार्किंग करून मग तुम्ही कॅनव्हास कट करून घ्या. आणि आतल्या साईडला तुम्ही बघू शकता मी कॅनव्हास लावलेला आहे आणि मग तुम्ही इस्त्री करा आणि मग ह्याच्यावरती कापड ठेवून कॅनव्हासला इस्त्री करा, म्हणजे ते व्यवस्थित चापून बसेल आणि परत तुम्हाला तो म्हणजे स्टिच करताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तर आता मी इथं नुसतं पॅचला कडेनं एक टीप मारून घेतलेली आहे आणि इथं मी पिन्स लावून घेतलेली आहे. तर आता आपण साईडनं अशी व्यवस्थित टीप मारून घेऊया. तर चला आपण करूया सुरुवात. तर असं शिस्तीत अशी एकसारखी अशी कडेनं तुम्ही टीप मारून घ्या. त्याला मी साईडला फोल्ड केलेलं नाही कारण आपल्याला <coughs> लेस लावून घ्यायची आहे. हात असं व्यवस्थित ठेवून व्यवस्थित असं फिरवून घ्या, जेणेकरून वेड्या वाकड्या टिपा येणार नाही. तर हे बघू शकता आता आपला हा पॅच जोडून झालेला आहे. तर आपण आता ही पिन्स काढून घेऊयात. तर आता आपण बघा ही अशी नाजूक आहे ना लेस, ही आता आपण पूर्ण लावून घेणार आहे. म्हणजे ही लेस कशी आपण सिलेक्ट केलेली आहे तर इथं बघू शकता तुम्ही कॉपर कलर आहे आणि ह्याला जर गोल्डन कलरची मी लेस लावली तर ते फार कॉन्ट्रास्ट वाटेल. तर ही मी कॉपर कलरची नाजूक अशी लेस आणलेली आहे आणि ती पूर्ण आता ह्या पॅचला आपण जोडून घेणार आहोत. तर ती कशा पद्धतीनं जोडायचं तर चला मी तुम्हाला दाखवते. तर आता इथून अशी सुरुवात करा व्यवस्थित आणि शक्यतो ह्या पॅचला नाजूकच लेस लावा आणि शक्यतो वळणाऱ्या लावा, म्हणजे जेणेकरून लावताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि लेस व्यवस्थित वळतील. जेवढ्या तुम्ही नाजूक लेस वापराल ना तेवढं खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप अशी छान डिझाईन दिसते.
आता इथं असं कट करून घ्या आणि जी लेस राहते ना ती व्यवस्थित आतल्या साईडला अशी फोल्ड करून घ्या आणि एक दोन वेळा तिथं असं मागं पुढं करून घ्या, म्हणजे जेणेकरून ती व्यवस्थित लेस दिसेल, बसेल व्यवस्थित आणि फिनिशिंगही खूप छान दिसेल. आणि तुम्ही हवं तर इथं एखादा छोटासा मणी किंवा एखादा छोटासा पॅच पण लावू शकता. तर बघू शकता किती छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. असंच तुम्ही जर कॉन्ट्रास्ट साडी असेल आणि त्यांनी जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज डिझाईन करायला सांगितले असेल तर अशाच प्रकारचा पॅच तुम्ही तयार करून त्याला अशी लेस आणून तुम्ही लावू शकता आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन तुम्ही बनवू शकता. तर ही डिझाईन खूप सोप्या पद्धतीनं अगदी पाच मिनिटांमध्ये ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. ही डिझाईन तयार करायला आपल्याला अजिबात जास्त वेळ लागलेला नाहीये. गडबडीच्या वेळेस तुम्ही अशा प्रकारची डिझाईन तयार करून देऊ शकता, तुमच्याही ब्लाऊजवर करू शकता किंवा तुम्ही जर कस्टमरचे ब्लाऊज बाहेरचे शिवायला घेत असाल तर त्यांच्याही ब्लाऊजला तुम्ही अशा टाईपची डिझाईन तयार करून देऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.